नमस्कार मंडळी, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी लवकरच मदत मिळणार आहे. जानेवारी ते मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची कार्यवाही लवकरच सुरू असून लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी विधान परिषदेमध्ये दिले. 8 ते 11 एप्रिल या दरम्यान राज्यात पडलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीपोटी भरपाई मिळावी या अशी लक्षवेधी असलेल्या अमोल मिटकरी यांनी मांडली होती. पाटील म्हणाले की राज्यात 8 ते 11 एप्रिल 2024 याच कालावधीत पडलेल्या अवकाळी पाऊस नाही तर जानेवारी ते मे 2024 या कालावधीत पडलेल्या पावसाने नुकसान भरपाई मिळावी यासाठी या भागातील पंचनामे करावेत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार व मदत व पुनर्वसन विभागाचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे या भागात 2,91,433 हेक्टर पंचनामे झालेत. त्याच्यामध्ये 3,23,219 शेतकरी आहेत. 495 कोटी रुपयाचा प्रस्ताव यासाठी मांडलेला आहे. या नुकसानीच्या मदतीच्या निकषापेक्षा जास्त देण्यात यावी यासाठी जुलैपर्यंत सर्व कारवाई पूर्ण होईल असेही यावेळी सदस्यांनी मांडलेले आहे. यावरती जोरदार संसदेमध्ये राडा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच अवकाळी पाऊस, गारपीट असो, झालेल्या नुकसानीची पण अनुदान लवकरच तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार. धन्यवाद.